आंगवलीमधील आरोग्य उपकेंद्र आंगवली येथे सीएचओ पदी डॉक्टर पूनम चंद्रकांत सुवारे यांची शासनातर्फे नियुक्ती. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामधील देवरुख शहरापासून जवळ असलेल्या मुक्काम पोस्ट आंगवलीमधील आरोग्य उपकेंद्र आंगवली येथे प्रथमच नव्याने सीएचओ पदी डॉक्टर पूनम चंद्रकांत सुवारे यांची शासनाने नियुक्ती केली असून त्यांनी आपला पदभार सोमवारी स्वीकारला. आज त्यांचे स्वागत सामाजिक कार्यकर्ते पत्रकार युस्तू आरते आणि आंगवली गावातील निर्भीड पत्रकार संदीप गुडेकर यांनी केले. त्यांना या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. या उपकेंद्रामध्ये आता गोळ्या, औषधे उपलब्ध आहेत. टीबी किंवा इतर आजारावर इलाज उपलब्ध आहेत. फक्त इंजेक्शन, सलाईन, एक्सरे आदी सेवा तात्काळ शासनाने उपलब्ध करून द्यावेत, यासाठी शासनाने लोकप्रतिनिधी यांनी शासन स्तरावर पाठपुरावा करावा, याबाबत आज चर्चा करण्यात आली. आमसभेमध्ये या बाबतीत मागणी करण्यात येणार असून त्याचा फायदा आंगवली, सोनारवाडी, बोडिये, कासार कोळवण, मारळ, बामणोली, ओझर बुद्रुक या गावातील रुग्णांना होईल. त्यामुळे निवे खुद्रुक येथे जाण्याचा प्रवास, खर्च, वेळ पायपीट थांबणार असल्यामुळे या गावातील लोकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी आरोग्य केंद्र मदतनीस मानसी अणेराव, आरोग्य सेविका स्नेहल सुर्वे, आशा यशस्वी शिंदे, आरोग्य सेविका खेडकर आदी कर्मचारी हे यावेळी उपस्थित होते.